नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. हे 50 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF सोबत सराव पेपर नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, वासिष्ठी शास्त्री जोग या कोकणामधल्या नद्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या नद्या? वासिष्ठी शास्त्री जोग या कोकणामधल्या नद्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या त्या नद्या आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, वासिष्ठी शास्त्री जोग या नद्या रत्नागिरी या जिल्ह्यामधल्या त्या नद्या आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पुणे ते महाड यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा पुणे ते महाड यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, पुणे ते महाड यांच्या दरम्यान वरंधा हा घाट लागतो. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सिंहगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? सिंहगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, सिंहगड हा किल्ला पुणे या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, भीमा या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, 451 किमी एवढी भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी आहे. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, तापी नदीवरचं बघा हातनूर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? तापी नदीवरचं बघा हातनूर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, तापी नदीवरचं बघा हातनूर हे धरण जळगाव या जिल्ह्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, पानशेत हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? बघा पानशेत हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर या ठिकाणी बघा पानशेत धरण कोणत्या नदीवर आहे? पानशेत.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील पानशेत हे धरण विद्यार्थी मित्रांनो अंबी या नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. बघा प्रश्न क्रमांक 7 बघा, तोरणमाळचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले? तोरणमाळचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले ते पठार आहे? तोरणमाळचे पठार. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील तोरणमाळचे पठार विद्यार्थी मित्रांनो नंदुरबार या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. बघा प्रश्न क्रमांक 8 बघा, बल्लारपूर औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? बल्लारपूर हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो बल्लारपूर औष्णिक विद्युत प्रकल्प हा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक 9 बघा, त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये? त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक 10 बघा, पांडव लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? पांडव लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो पांडव लेणी या नाशिक या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काटेपूर्णा हे महत्त्वाचं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? काटेपूर्णा हे महाराष्ट्रामधलं बघा एक महत्त्वपूर्ण अभयारण्य आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा काटेपूर्णा हे अभयारण्य अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक 12 बघा, खालीलपैकी कोणती नदी ही कृष्णा नदीची या ठिकाणी उपनदी आहे? बघा कृष्णा नदीची उपनदी खालीलपैकी या ठिकाणी कोणती एक उपनदी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आहे विद्यार्थी मित्रांनो पंचगंगा ही नदी कृष्णा या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यपाल होण्यासाठी वयाची किती किती वर्ष या ठिकाणी पूर्ण आवश्यक? बघा राज्यपाल व्हायचं असेल तर वयाची या ठिकाणी किती वर्ष या ठिकाणी पूर्ण आवश्यक पाहिजेत? बघा राज्यपाल व्हायचं असेल तर वयाची कमीत कमी 35 वर्ष या ठिकाणी पूर्ण आवश्यक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्य पुनर्रचना बघा राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा राज्य पुनर्रचना आयोग यांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? बघा राज्य पुनर्रचना आयोग विद्यार्थी मित्रांनो सन 1953 मध्ये राज्य पुनर्रचना आयोग यांची स्थापना करण्यात आली होती. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बंगाल प्रांतामध्ये कायमधारा ही पद्धत खालीलपैकी कोणी सुरू केली? बंगाल प्रांतामध्ये कायमधारा ही पद्धत खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केली होती? बघा कायमधारा पद्धत विद्यार्थी मित्रांनो लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी बंगाल प्रांतामध्ये कायमधारा ही पद्धत सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाशिम हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा वाशिम हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे?
बघा वाशिम हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा कत्तलखाना कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्रामधला सर्वात मोठा कत्तलखाना कोणत्या ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, देवनार या ठिकाणी सर्वात मोठा कत्तलखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे जिल्ह्यामध्ये खडकवासला हे धरण कोणत्या नदीवरचं? बघा खडकवासला हे धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? खडकवासला हे धरण. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, खडकवासला हे धरण मुठा या नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संत गोरोबा कुंभार ढोकी तेर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, संत गोरोबा कुंभार ढोकी तेर हे ठिकाण धाराशिव या जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत सरकारने कोणत्या प्राण्याला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित? बघा भारत सरकारने कोणत्या प्राण्याला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो, गंगा नदीमधला डॉल्फिन या प्राण्याला विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वंदे मातरम हे गीत सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या वर्षी गायण्यात आले? वंदे मातरम हे गीत सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या वर्षी गायण्यात आले होते? बघा सन 1896 मध्ये वंदे मातरम हे गीत सर्वात पहिल्यांदा गायण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलमट्टी हे धरण कोणत्या राज्यामध्ये? बघा अलमट्टी हे कृष्णा नदीवरचं धरण आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे अलमट्टी हे धरण? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो अलमट्टी हे धरण बघा कर्नाटक या राज्यामधलं धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव खालीलपैकी, लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, विजय घाट या ठिकाणी लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वीर सावरकर आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी, वीर सावरकर आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा वीर सावरकर हे पोर्ट ब्लेअर अंदमान या ठिकाणी बघा आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सांबर हे भारतामधलं खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या, सांबर हे खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो, सांबर हे खाऱ्या पाण्याचं सरोवर राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ढिंग एक्सप्रेस हे पुढीलपैकी कोणत्या खेळाडूचं टोपण नाव आहे? ढिंग एक्सप्रेस हे पुढीलपैकी कोणत्या खेळाडूचं टोपण आहे? ढिंग एक्सप्रेस. बघा ढिंग एक्सप्रेस विद्यार्थी मित्रांनो हिमा दास यांना ढिंग एक्सप्रेस असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाला असतात? उच्च न्यायालयामध्ये बघा न्यायाधीशांच्या नेमणुका खालीलपैकी कोण करतात? उच्च न्यायालयामध्ये हायकोर्टामध्ये बघा न्यायाधीशांच्या नेमणुका खालीलपैकी कोण करतात? राष्ट्रपती हे करत असतात. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 600 ते 1500 लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्य संख्या असते? बघा 600 ते 1500 लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण 7 एवढी या ठिकाणी सदस्य संख्या असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सार्वजनिक सत्यधर्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं? बघा सार्वजनिक सत्यधर्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सार्वजनिक सत्यधर्म या नावाचं पुस्तक हे लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी? बघा पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, सन 1914 मध्ये पहिले महायुद्ध हे सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सतीची पद्धत खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने बंद केली? बघा सतीची पद्धत खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने बंद केली होती? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, लॉर्ड विल्यम बेंटिंक या गव्हर्नर जनरलने सतीची पद्धत ही बंद केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्र सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? बघा केंद्र सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 व 100 या ठिकाणी एवढी या ठिकाणी संख्या असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आपल्या देशाची बघा जमिनीवरील बघा सरहद सुमारे खालीलपैकी किती सरहद एकूण किती किमी आहे? एकूण सरहद आपल्या देशाची एकूण सरहद पुढीलपैकी किती किमी आहे? बघा 15,200 किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कारगिलचं युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? बघा कारगिलचं युद्ध कोणत्या वर्षी झाले होते? सन 1999 मध्ये कारगिलचं युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी कुचिपुडी हा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कुचिपुडी. बघा कुचिपुडी हा नृत्य प्रकार विद्यार्थी मित्रांनो आंध्र प्रदेश या राज्यासंबंधित या ठिकाणी नृत्य प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकनायक हे टोपण नाव खालीलपैकी बघा लोकनायक हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे? लोकनायक हे टोपण नाव तर जयप्रकाश नारायण यांचं लोकनायक हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पृथ्वीवरील सर्वात लहान खंड पुढील पृथ्वीवरील सर्वात लहान खंड खालीलपैकी कोणता आहे? बघा पृथ्वीवरचा सर्वात लहान खंड म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, ऑस्ट्रेलिया हा खंड बघा पृथ्वीवरचा सर्वात या ठिकाणी लहान खंड आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाल ग्रह असे पुढीलपैकी कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे पुढीलपैकी कोणत्या ग्रहाला म्हणतात? लाल ग्रह बघा लाल ग्रह विद्यार्थी मित्रांनो मंगळ या ग्रहाला या ठिकाणी लाल ग्रह असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किसान दिन. बघा किसान दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला? किसान दिन बघा या ठिकाणी किसान दिन केव्हा असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा विद्यार्थी मित्रांनो 23 डिसेंबर या ठिकाणी किसान दिन असतो. प्रश्न क्रमांक बघा 40 बघा, भारतीय राष्ट्रध्वज यामधला बघा हिरवा रंग हे खालीलपैकी कशाचं? भारतीय राष्ट्रध्वज यामधला बघा हिरवा रंग हे पुढीलपैकी कशाचं प्रतीक आहे? हिरवा रंग बघा पराक्रम आणि विश्वास यांचं ते प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, भारत सरकारने बघा खालीलपैकी कोणत्या वर्षी मोर या पक्षाला राष्ट्रीय पक्षी म्हणून निर्धारित केले? बघा भारत सरकारने मोर या पक्षाला राष्ट्रीय पक्षी म्हणून खालीलपैकी कोणत्या वर्षी निर्धारित केले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, सन 1963 मध्ये भारत सरकारने मोर या पक्षाला राष्ट्रीय पक्षी म्हणून निर्धारित केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हैदराबाद हे शहर कोणत्या नदीच्या, बघा हैदराबाद हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? हैदराबाद. बघा विद्यार्थी मित्रांनो हैदराबाद हे शहर मुशी नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, भारतामधला पहिला रासायनिक खत कारखाना बघा भारतामधला बघा पहिला रासायनिक खत कारखाना कोणत्या ठिकाणी उभारण्यात आला होता? भारतामधला पहिला रासायनिक खत कारखाना सिंद्री बिहार या ठिकाणी तो सर्वात पहिल्यांदा उभारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे प्रवेशद्वार असे पुढीलपैकी कोणत्या शहराला बघा भारताचे प्रवेशद्वार असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? तर मुंबई या शहराला विद्यार्थी मित्रांनो बघा भारताचे प्रवेशद्वार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अहमदनगर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा? बघा अहमदनगर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची बघा लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? लोकसंख्येची घनता सर्वात कमी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याची सर्वात कमी लोकसंख्येची घनता आहे? बघा सर्वात कमी गडचिरोली या जिल्ह्याच्या ठिकाणी घनता सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे बघा ज्वारीचे कोठार कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? ज्वारीचे कोठार बघा सोलापूर जिल्ह्याला विद्यार्थी मित्रांनो ज्वारीचे कोठार असे म्हणतात. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नरसोबाची वाडी या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? नरसोबाची वाडी. बघा प्रश्न खूप महत्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, नरसोबाची वाडी या ठिकाणी कृष्णा आणि पंचगंगा यांचा संगम या ठिकाणी नरसोबाची या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैराट हे महाराष्ट्रामधलं बघा एक महत्वाचं शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये? वैराट.
बघा विद्यार्थी मित्रांनो, वैराट हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? वैराट तर अमरावती या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती आहे? बघा कृष्णा या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.